सहा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी पूजा तडस त्यांची तक्रार आमच्या राज्य महिला आयोगाला आली होती त्याची दखल आम्ही तुमोटो केली म्हणजे सुरुवातीला फक्त व्हिडिओ पाठवला होता त्यावेळी कुठेही तक्रार त्यांची दाखल नव्हती आणि व्हिडिओ पाठवल्यानंतर तोंडाला मास्क लावलेला होता आणि त्यांनी व्हिडिओमधून असं सांगितलं होतं की माझ्या जीवाला धोका आहे आणि मला आपली मदत हवी आहे तातडीने आम्ही सोमोटो दाखल केला आणि संबंधित पोलीस स्टेशनवर एस पीना तातडीने फोन करून कारवाई करा आणि या संपूर्ण तपासाची माहिती देऊन आम्हाला सद्यस्थितीदर्शक अहवाल पाठवून द्या अशा सूचना दिल्या आणि त्या पाठीमागचं प्रकरण असं होतं की पंकज तडस यांनी पूजा तडस यांच्याबरोबर काही त्यांचे प्रेमाचे संबंध होते आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की आपण विवाह करू पण विवाह करायला टाळटाळ टाळ होत होती म्हणून मागणी ही पूजा तडेस यांनी केली होती आयोगाने दखल घेतली मी स्वतः वर्धा एस बोलले माझ्या जिमबा सदस्यांनी तातडीने एक तासाभरामध्ये तिथं जाऊन पूजा तडेसांची भेट घेतली त्यांचं सांत्वन करत त्यांना मदत केली आणि सकाळी एस पींना सांगितल्यानंतर जिमबानी सहकार्य केल्यानंतर आयोग म्हणून मी सूचना केल्यानंतर त्याच दिवशी चार वाजता पंकज तडस यांनी पूजा तडस यांच्याबरोबर विवाह केला हा विवाह झाल्यानंतर मी स्वतः पूजा तोडस यांच्याशी संपर्क साधला त्यांना संरक्षण दिलं त्यावेळेस पूजा तोडस यांनी सांगितलं की आमचा विवाह हा कागदोपत्री झालेला आहे तर मला वैदिक पद्धतीने विवाह कशाही पद्धतीने पंकज तडस यांना सांगितल्यानंतर त्यानंतरच्या कालावधीमध्ये पंकज तडस यांनी पूजा तडस यांच्याबरोबर वैदिक पद्धतीने विवाह केला त्यानंतर आमच्या आयोगाच्या वतीनं पाठपुरावा केल्यानंतर पूजा तडस यांनी स्वतः समाधान व्यक्त केलं की आयोगाने यामध्ये पुढाकार घेतला मला सहकार्य केलं मला मदत केली त्याच्यामुळे माझ्याबरोबर वैदिक पद्धतीने विवाह झाला कागदपत्री त्याची नोंद आहे आणि आता मी समाधानी आहे त्याच्यामुळे माझी कोणतीही तक्रार नाही हे दोन हजार एकवीसमध्ये मध्ये घडलं मध्यंतरीच्या काळामध्ये दोन हजार बावीस दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या इतक्या दिवसांच्या कालावधीमध्ये पूजा तोडस यांची कोणतीही तक्रार पोलीस स्टेशनला दाखल झाली ना राज्य महिला आयोगाकडे दाखल झाली काल मला आश्चर्य वाटलं की अचानक पत्रकार परिषदेमध्ये पूजा लहान मुलाला घेऊन बसून पत्रकार सांगतात जर त्यांना त्रास होत होता तर पूर्वी जशी आयोगाने त्यांना मदत केली तशीच मदत आयोगाने देखील केली असती त्यांनी आयोगाकडे तक्रार करायला हवी होती मदत मागायला हवी होती पोलीस स्टेशनला तक्रार करायला हवी होती पण यामधील कोणतीही गोष्ट त्यांनी न करता प्रसारमाध्यमांसमोर जाऊन ज्या पद्धतीची माहिती त्या देत राहिल्या तर ते मला आश्चर्यकारक होतं आणि यापूर्वीही आयोगाने तातडीने दखल घेत सकाळी केलेल्या तक्रारीमध्ये त्याची तातडीने तासाभरात दखल घेत चार वाजता विवाह लावून देण्याचं काम राज्य महिला आयोगाच्या वतीनं आणि त्या पीडितेला न्याय देण्याची भूमिका राज्य महिला आयोगाने घेतली असताना सुद्धा इतक्या दिवसाच्या इतक्या वर्षाच्या कालावधीमध्ये आयोगाशी संपर्क का केला नाही किंवा कोणतीही तक्रार आयोगाकडे का दिली नाही आणि ज्या पद्धतीने पत्रकार परिषदेमध्ये इतर कोणी त्यांच्याबरोबर बसून आयोगावरती बोलत होते हे याचा मी निषेध व्यक्त करते आहे की मला उपद्रहाची मला कुठे लोक निर्वानी माझी मारहाण झाली तर या अनेक गोष्टी त्या वारंवार सांगत आहेत त्यांची साखळी करणार असं म्हणत आहे की माझ्या मुलाचा डी एन ए करा जे टेस्ट तर ह्या सगळ्या त्या गंभीर स्वरूपाचे जे आरोप करत आहेत किंवा वक्तव्य करत आहेत याच्यावरती आता महिला आयोग काही मी आपल्याला आत्ताही सांगितलं परतही सांगते पूजा तडेस यांनी सहा नऊ दोन हजार एकवीसची तक्रार आम्ही सुमोटो करून घेतलेली आणि अशा पद्धतीचे कारवाई आणि सगळी प्रोसेस केलेली होती याचे पुरावे माझ्याकडे या नंतरच्या कालावधीमध्ये त्यांना जर त्रास होत होता तर त्यांनी आयोगाकडे तक्रार करायला हवी आणि अजूनही त्यांना काही त्रास होतो त्यांनी आयोगाशी संपर्क साधावा पण या सगळ्यांमध्ये त्यांनी स्वतःहून आमच्याकडे दिलेल्या माहितीनुसार म्हणजे त्यांचा विवाह लावून दिल्यानंतर आयोगाने संपर्क केल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी माझ्या सासऱ्यांबरोबर राहत नाही मी आणि माझे पती आम्ही स्वतंत्र राहतोय आणि आम्ही सुखी आहोत याचा अर्थ सासऱ्यांचा त्यांना कोणताही त्रास नाही असं त्यांनी आम्हाला स्वतः सांगितलं त्याच्यामुळे यामध्ये पती आणि त्या स्वतः त्या स्वतंत्र राहत असताना त्यांच्या सासऱ्यांकडून काही त्रास होतोय की मी तुमच्याकडून आहे त्यांना अशी काही त्रास देण्याची भूमिका असेल तर त्यांनी ती कळवायला हवी होती म्हणतायत की त्या पूजा करत त्यांच्या संदर्भात दोन हजार कमी माझ्याकडे आहेत तुम्ही जर ते सत्तेच्या समोर आहे मात्र ही महिला आहे म्हणून करून कोणत्याही प्रकारची ते घयन करत नाही त्याबाबतीत तुमच्याकडे जर काही माहिती मिळाली का की काय त्या दोन हजार त्यांनी पुढं असंही म्हटलंय की माध्यमात त्यांनी आता सध्याच्या घटनांबाबत मला फारशी माहिती नाही कारण की दोन हजार एकवीस मध्ये हे प्रकरण मी स्वतः हाताळलेले पुढाकार घेऊन त्या सगळ्या गोष्टीच्या सूचना देऊन कारवाई केलेली आहे मध्यंतराच्या काळामध्ये कोणत्याही तक्रारी आमच्याकडे आलेल्या नाही आहेत त्याच्यामुळे याबद्दलची मी माहिती नंतर आपल्याकडून काही असेल तर जरूर आपण काही ऑडिओ क्लिप आहेत किंवा काही ते द्यावेत पंकज तडस असतील किंवा पूजा तडस असतील शेवटी आमचे राज्य महिला आयोग हे कुटुंब संस्था जपण्यासाठी काम करत असतो कुटुंब हा आपल्या समाजाचा पाया आहे काउन्सिलिंगच्या का माध्यमातून आम्ही ह्या सगळ्या प्रोसेस करत असतो त्याच्यामध्ये समज गैरसमज काही असतील तर निश्चितपणे एक दुवा म्हणून आम्ही काम करू तर त्यांच्याकडे काही माहिती असेल तर त्यांनी ती राज्य महिला आयोगाकडे द्यावी एक आयोगाला फार मोठी गरिमा आहे आपण नको त्या व्यक्तींबद्दल प्रश्न विचारून आयोगाची गरिमा मी एक राजकीय प्रश्न आहे ज्या पद्धतीनं चर्चा आहे अजित पवार नाही जो आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्ष जो आहे त्या पक्षाचे प्रमुख नेते आहेत अजित पवार अजित पवारांसोबत असलेल्या कार्यकर्त्यांची मतं जी आहे किंवा सर्वसामान्य मतं जी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ती शिवसेनेकडे किंवा माझ्याकडे वळणार नाही अशी चर्चा आहे तुम्हाला काय वाटतं आम्ही चर्चेवर विश्वास ठेवत नाही मी स्वतः कार्यकर्ती म्हणून काम करते वीस वर्ष संघटनेमध्ये काम करत असताना फील्डवर जाऊन काम करणं हे आमच्या रक्तातला गुण आहे त्याच्यामुळे चर्चा ह्या हवेत विरणाऱ्या असतात कालची चर्चा आज विषय संपलेला असतो त्याच्यामुळे महायुती म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आहोत एक दिलाने काम करत आहोत काल तर तुम्ही जर बालगंधर्वाचा मेळावा पाहिला आणि पुरंदरचा मिळावा पाहिला तर सर्व पक्षीय सर्वजण एकत्र आहोत अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वजण एकत्र काम करतात आणि महायुती म्हणून आमची लोकसभेच्या तर निवडणुकांच्या आता सगळी रणधुमाळी सुरू आहे परंतु आतापासून विधानसभेची चर्चा सुरू झाली आहे हर्षवर्धन पाटील असेल किंवा विजय शिखारे असेल आमदारकी देण्याच्या संदर्भामध्ये किंवा त्यावेळेला उमेदवारी देण्याच्या संदर्भामध्ये आतापासून वक्तव्य होत आहे त्यांचा कुठेतरी राग जो आहे तो या निवडणुकीमध्ये निघू नये त्यांची बंडखोरी होऊ नये यासाठी म्हणून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात असं काही नाही निवडणुका आपण सगळ्यांनी पाहिलेल्या असतात प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी निवडणुकीमध्ये अनेक वर्ष काम करत असतो समाजामध्ये काम करत असतो कार्यकर्त्यांच्या पाठीशी तो ठामपणे उभा असतो आणि प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई असते एक अस्तित्व सिद्ध करत असतात त्याच्यामुळे मला असं वाटतं विधानसभेची आता पुढे चर्चा नाहीये आपण निवडणुकांना सामोरं जाते ती लोकशाहीची केंद्र शासनाच्या केंद्र सरकारच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव साजरा करतोय त्याच्यामुळे विधानसभेच्या कुठेही चर्चा नाहीये या लोकसभेच्या निमित्ताने एकत्र येत असताना आपण सगळेजण एकत्र कामो लोकसभेत लोकसंख्या संदर्भात एक प्रश्न होता की बारामतीचा आरोप करताना दादांनी म्हटलं होतं की आतापर्यंत लेखीला निवडून दिलं आता सुरेशांना निवडून दिला यावरून शरद पवारांनी असं म्हटलंय की ओरिजिनलमध्ये फरक आहे आणि मूळ पवार मीच आहे आता बारामती जी लढाई आहे ती ओरिजिनल पवार आपण निवडून का आदरणीय साहेबांनी आम्हा महिलांना महिला धोरण दिलं महिला सन्मान दिला आणि अनेक महिला भगिनींना काम करत असताना एक चांगल्या ठिकाणी संधी दिली या गोष्टीला तीस पस्तीस वर्ष झाले पण आदरणीय साहेबांनी काल केलेले वक्तव्य माझ्यासारख्या सर्वसामान्य सुद्धा अतिशय क्लेशदायक आहे की आदरणीय साहेब गेल्या तीस पस्तीस वर्षापूर्वी आमच्या महिला भगिनींसाठी जो विचार करत होते आणि कालचं त्यांचं वक्तव्य यातली तफावत जर पाहिली तर हे तेच साहेब आहेत का असा प्रश्न मला पडला महाराष्ट्रामध्ये महिला मा भगिनींच्या अतिशय संतप्त अशा प्रतिक्रिया येतात येत की खऱ्या अर्थानं हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि माहेरी वाढलेली लेख तिचं सर्व काही सोडून सासरी जेव्हा येते तेव्हा सासरच्या घरामध्ये ती एकरूप होते सासर माहेरचा दुवा जुळत असताना सासरच्या लोकांमध्ये एकरूप होत असताना त्या समाजामध्ये वाढते त्या समाजाकडे युद्धान देण्याचा तिचा प्रयत्न करत असते मालोजीराजी भोसलेंची सून राजमाता जिजाऊ मासाहेब त्याचबरोबर राजे मल्हारराव होळकरांची सून देवी होळकर गोविंदराव फुलेंची सून क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले छत्रपती शिवरायांची सून महाराणी येसुबाई इतक्या चांगल्या पद्धतीचं त्यांनी समाजाला योगदान दिलं आणि ह्या सगळ्या सासऱ्यांनी या आपल्या सुनांना बाहेरचं म्हणून कधी वागवलं नसेल किंवा बोललं नसेल लग्न होऊन आल्यानंतर त्या समाजासाठी योगदान देत असताना आपलं म्हणून त्यांना स्वीकारलं आणि त्यांनी देखील आपलेपणाने काम केलं मग आपलं आणि परकेपणा का कारण मोठ्या भावाची बायको ही आई समान वाटते ती लगेच क्षणात इतकी परकी कशी झाली आई परकी का वाटू लागली आणि म्हणून गेल्या काही दिवसापूर्वी आयोगाच्या मी एक वक्तव्य केलं होतं त्याच्यावरती बोलणाऱ्या महिला मलाही त्यांना विचारायचे की आता त्यांचं उत्तर कुठे गेलं आपण सगळेजण समाजामध्ये काम करत असताना अनेक वर्ष सासरच्या लोकांमध्ये माहेर सोडून जेव्हा येतो त्यावेळेस त्या घरासाठी कष्ट घेत असतो

पवार साहब ने हमारे लिए महिला दोरण लाया राज्य महिला आयोग लाया और महिला सम्मान दिया हम बहुत रिस्पेक्ट करते हैं और उनकी वजह से हमें बहुत जगह पे काम करने का मौका मिला लेकिन कल जब पवार साहब ने कहा कि ओरिजिनल और बाहर से आने वाली बहू के लिए तो ये बहुत हमारे लिए थैंक यू